नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेबद्दल बोलणार आहोत आणि त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. शेती व्यवसाय करताना होणारे अपघात, वीज पडणे, पूर, सर्पदंश, विंचूदंश, विजेचा शॉक बसणे इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे अपघात, रस्त्यावरील अपघात, वाहन अपघात तसेच अन्य कोणत्याही कारणामुळे होणारे अपघात यामुळे बरेच शेतकरी यांचा मृत्यू ओढावतो आणि काहींना अपंगत्व येते. घरातील कर्त्या व्यक्तीस तसेच त्याच्या कुटुंबातील सदस्यास झालेल्या अपघातामुळे कुटुंबाचे उत्पन्नाचे साधन बंद होऊन अडचणीची परिस्थिती निर्माण होते. अशा अपघातग्रस्त शेतकरी किंवा त्यांच्या कुटुंबास आर्थिक लाभ देण्याकरिता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम किती असते ते बघूयात. अपघाती मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये, अपघातामुळे दोन डोळे अथवा दोन हात किंवा दोन पाय तसेच एक डोळा व एक हात किंवा एक पाय निकामी होऊन झाल्यावरही दोन लाख रुपये परतावा. अपघातामुळे एक डोळा अथवा एक हात किंवा एक पाय निकामी होऊन झाल्यास एक लाख रुपये. विमा हप्ता यामध्ये शेतकऱ्यांना भरावा लागत नाही. सर्व शेतकरी यांची विमा हप्त्याची रक्कम ही शासनातर्फे भरली जाते, कंपनीच देत, देत देण्यात येते. त्यामुळे शेतकरी यांना विमा हप्ता भरण्याची गरज राहत नाही. विमा पॉलिसीचा कालावधी हा एक वर्षाचा असतो आणि त्यानंतर पात्र पात्र शेतकरी कोण आहेत तर महाराष्ट्र राज्यातील दहा ते पंच्याहत्तर वयोगटातील महसूल नोंदीनुसार विमा पॉलिसी लागू झालेल्या तारखेस खातेदार असलेला शेतकरी व त्यांच्या कुटुंबातील वही हितधारक खातेदार म्हणून नोंद नसलेले कोणताही एक सदस्य, आई वडील किंवा शेतकऱ्याची पती किंवा पत्नी, मुलगा व अविवाहित मुलगी, सून, अन्य कायदेशीर वारसदार यापैकी कोणीही एक व्यक्ती असे दहा ते पंच्याहत्तर वर्षे वयोगटातील एकूण दोन जण या योजनेसाठी पात्र आहेत. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला सादर करावी लागतील ती आहेत विहित नमुन्यातील पूर्वसूचनेचा अर्ज आणि त्यानुसार सातबाराचा उतारा आठ अ, मृत्यू दाखला, प्रथम माहिती अहवाल, विजेचा धक्का, अपघात, वीज पडून मृत्यू, पाण्यामध्ये पडून मृत्यू, उंचावरून पडून झालेला मृत्यू, सर्पदंश, विंचूदंश, अन्य कोणत्याही अपघात यासाठी प्रथम माहिती अहवाल किंवा पोलीस पाटील अहवाल, घटनास्थळ पंचनामा, वयाच्या पडताळणीकरिता जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शाळेच्या मुख्याध्यापकाचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीचे प्रमाणपत्र किंवा पारपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र किंवा निवडणूक ओळखपत्र, वयाचा दाखला नसल्यास शपथपत्र. सदरचा दावा दुर्घटनेनंतर शक्यतो पंचेचाळीस दिवस कालावधीत नोंदवण्यात यावा. खातेदार शेतकरी कुटुंबाची शिधापत्रिका आणि प्रस्तावासोबत सादर करावयाची कागदपत्रे यासाठी तुम्ही राज्य शासनाच्या या वेबसाईटला भेट देऊ शकता, ज्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.